नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपण शेळ्यांना सकाळ सकाळ खुराक दिलेला आहे आणि तो खुराक आहे शेंगदाणा खपरी पेंड आणि गव्हाचा पीठ भुस्सा एकत्र कालवण करून आणि त्याच्यामध्ये कोरडे गहू टाकून हा आपण त्यांना खुराक दिलेला आहे. आणि दर दिवस हा नित्यक्रम असतो मित्रांनो खुराकाचा, दररोज सकाळ सकाळ हा खुराक असतो. बघा सर्व शेळ्या खात आहे आणि खुराक पण बघा, हे पहा गहू भुस्सा पेंडचं एकत्र मिश्रण केलेलं आहे आणि सर्व शेळ्या कशा खुराक खातात बघा. जवळपास या 20 शेळ्या आहेत मित्रांनो. आणि अशा प्रकारची आपण गव्हाण बनवली की जवळपास दोन्ही बाजूनी शेळ्यांना खाता येतं. इकडून पण शेळ्या खातात, इकडून पण शेळ्या खातात, दोन्ही बाजूनी खातात, अशी गव्हाण आहे. आणि जवळपास इकडून 10-15 आणि इकडून 10, जवळजवळ 20 शेळ्या एकाच वेळेस चारा खुराक याच्यामध्ये खातात, कुट्टी वगैरे. तर कशी वाटते शेळ्यांची क्वालिटी शेळ्या नक्की कमेंट करून सांगायचे. पहा खुराक खाऊन झाला आहे त्यांचा. तर याच्यामध्ये काही खाली आहेत आणि काहींना पिल्ले आहेत, काही प्रेग्नेंट आहेत, अशा प्रकारचे आहेत. खाऊन झाला त्यांचा खुराक. आणि मित्रांनो, शेळी पालनामध्ये खुराकाचं खूप महत्त्व आहे. खुराक जर नसेल तर ते शेळीपालन करण्यात काहीच अर्थ नाही. खुराक पाहिजेच, भले तुम्ही फिरस्ती शेळी असू द्या किंवा बंदिस्त असू द्या, पण खुराकाचं खूप महत्त्वाचं काम असतं. आणि खुराक जर असेल तर गामण शेळ्यांची तब्येत, तुमच्या पाराठ्या शेळ्यांची तब्येत ही खुराकामुळे चांगली राहते. आणि थोडाफार बाहेरचा चारा भेटला म्हणजे शेळ्यांची तब्येत वगैरे चांगली राहतात. बाहेर कशाला गेल्या? तर अशा पद्धतीने आपलं शेळ्यांचं दर दिवसचं नियोजन आहे चाऱ्याचं, खुराकाचं.
आपल्या शेळ्यांची क्वालिटी, चमक, तर याचं कारण खपरी शेंगदाणा पेंड. खपरी शेंगदाणा पेंडीमुळं शेळ्यांच्या अंगावरती चमक राहते. गहू भुस्सा गव्हाचा आणि मक्याचा वगैरे मिश्रित असतो तो, तर याच्यामुळे शेळ्यांची तब्येत, चमक चांगली राहते शेळ्यांवरती. तर अशा पद्धतीचं आपलं नियोजन असते. नक्की सांगा आपल्या शेळ्यांची क्वालिटी कशी आहे, कमेंट करून सांगायचे. तर मित्रांनो, हा माझा goat farm आहे, शिरूर तालुका, पुणे जिल्हा, इथे हा माझा goat farm आहे. आणि माझ्याकडे शेळ्या विक्रीसाठी सुद्धा असतात, पिल्ले विक्रीसाठी असतात. खूप छान टॉप क्वालिटीचे पिल्ले, शेळ्यासुद्धा विक्रीला असतात. तर अशा पद्धतीनं माझं शेळीपालन आहे मित्रांनो. चला तुम्हाला माझे शेळ्यांचे पिल्लेसुद्धा दाखवतो. मी शेळ्यांच्या पिल्ल्यांचा सुद्धा एक सेपरेट कप्पा बनवलेला आहे, तो पण तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. बघा, या बाजूला सेपरेट माझे पिल्ले आहेत, बघू शकता. पण आता सध्या जुलाबाची खूप साथ चालू आहे. पहा, इकडे पिल्ले आहेत आपले हे. तर अशा पद्धतीने आपलं नियोजन आहे मित्रांनो. तर असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलवरती आपण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. तर व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की कमेंट करून सांगायचे आणि माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.